आता आम्ही कोणत्या गोष्टीला किंवा कोणत्या घटनेला अतिसंवेदनशील आणि गंभीर म्हणायचं हाच प्रश्न आपल्यापैकी प्रत्येकाला पडला आहे. कारण अलीकडील काही वर्षात दररोज नव्हे काही तासानं आपल्यापर्यंत अतिशय गंभीर गुन्ह्यांच्या गोष्टी पोचू लागलेल्या आहेत, ज्यामध्ये क्रूर हत्या असतील, बलात्कार असतील किंवा इतर गंभीर गुन्ह्यांच्या बातम्या आपल्यापर्यंत प्रसिद्धी माध्यमातून, सोशल मीडियातून पोहोचू लागलेल्या आहेत. आणि त्यामुळं आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आनंद किंवा बाकी विकासात्मक बाबींचा विचार करण्यापेक्षा आम्हाला याच बातम्यांनी घेरून टाकलं आहे. काल पुणे इथं एका तरुणीवर बलात्कार झाला आणि यानंही संपूर्ण महाराष्ट्र हादरला. खरं तर अशा गुन्हेगारीच्या बातम्या नवीन नाही आहेत, परंतु दखल समाज एखाद्या गोष्टीची कसा घेतो, प्रशासन आणि राजकारण त्याची दखल कशी घेतं याच्यावर त्या गुन्ह्यांची तीव्रतासुद्धा अवलंबून राहते असंच म्हणावं लागेल. याच गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहतात BBC Kaij Live. प्रथम एक आपल्याला सूचना आहे, हे चॅनल निर्भीड आणि निपक्षपणे आहे तशा बातम्या दाखवत आहे, त्यामध्ये कुठलीही काटछाट करत नाही किंवा एखादी गोष्ट उगाच विनाकारण रंगून सांगण्याचा प्रयत्नही होत नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती की हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडले तर निश्चित एक वैचारिक प्रबोधन म्हणून किंवा माहितीसाठी किंवा एक विचाराचा एक ग्रुप म्हणून आपण हे व्हिडिओज नक्कीच आपल्या जवळच्या ग्रुपवर शेअर करावेत. विषय आहे पुण्यात झालेल्या तरुणीवर जो बलात्कार झाला त्या घटनेचा. खरं तर गुन्हा हा गुन्हा आहे. घटना जेव्हा अशी घडते तेव्हा ती खूप गंभीरच असते, परंतु ज्या घटना घडतात या जरी उघडकीस आलेल्या घटनेनं महाराष्ट्र हादरत असला तरी पडद्याआड यापेक्षा गंभीर घटना घडत आहेत ज्या कधीच उघड होत नाहीत. मात्र तरीही या घटनेमध्ये महाराष्ट्रातील सगळ्या समाजानं म्हणा किंवा प्रशासन आणि राजकारणानं जे गंभीरतेनं पाहिलेलं आहे त्याचं खरोखर या ठिकाणी आपल्याला आभारच व्यक्त करावं लागतील. खरं तर या पुण्याच्या घटनेमध्ये काही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. या गोष्टी यासाठी महत्त्वाच्या आहेत की आता यापुढं गुन्हे घडणार नाहीत असं म्हणता येत नाही, कारण सामाजिक व्यवस्था बनलेली आहे. पोलिसांचा गुन्हेगारी आणि समाजावरचा वचक जो आहे प्रचंड प्रमाणात कमी झालेला आहे आणि एका दिवसात झालेली प्रक्रिया नाही आहे. गेली अनेक वर्षापासून पोलिसांनी समाजात जे आपलं वर्तवणूक केली, काही अंशी आपण भ्रष्टाचाराच्या रूपानं जे त्याने आपली सेवा केली याचा हे परिणाम असू शकतो. गुन्हेगारी क्षेत्राशी पोलीस इतके जोडले गेले की सामान्य लोकांपेक्षा पोलिसांना गुन्हेगाराचं संरक्षणच अधिक जरुरी वाटू लागलं आणि त्यामुळं कदाचित आज समाजावर ही परिस्थिती ओढवली आहे. आणि अशी परिस्थिती ओढवली की मग सुरू होतात एकमेकावर आरोप. मग राजकारण प्रशासनावर आरोप करतं, तर प्रशासनातील लोक मग कुणाला तरी दोषी धरून ही गोष्ट पुढं नेण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ही सुद्धा चर्चा एक दोन दिवस चालेल, पुन्हा दुसरा घटनाक्रम घडेल आणि पुन्हा आम्ही आहे त्याच वाटेवर चालत राहू. खरं तर या ठिकाणी एक दोन गोष्टी स्पष्टपणे आणि वास्तवपणे बोलल्या पाहिजेत, कुठलंही निसंकोच ठेवता. एक तर अगोदरच आपण म्हटलं की हा गुन्हा गंभीरच आहे आणि त्याची दखल घ्यायलाच पाहिजे, परंतु मुलींनाही आता आम्ही थोडं शिक्षण द्यायला पाहिजे किंवा या घटनेमध्ये संबंधित मुलींनी मुळीच आरडाओरडा केला नाही हा या गुन्ह्याचा खरं तर मुख्य कारण असावं असं वाटायला लागतं. जर तसं झालं असतं तर कदाचित आरोपी जाग्यावरच पकडला गेला असता. परंतु ठीक आहे, मुली प्रतिकार करू शकणार नाही, एखादी मुलगी हानमार करू शकणार नाही गुन्हेगाराला, हे खरं आहे, कारण अंधारे होताच आणि परिस्थिती तशी. पण नक्कीच त्या पुण्यासारख्या गजबजलेल्या या स्वारगेटसारख्या बसस्थानकावर लोक नक्कीच होते आणि चांगले लोक बी आणखी समाजात आहेत, कदाचित धावून येऊन त्यांनी गुन्हेगाराला जाग्यावरच पकडलं असतं, परंतु तसं झालं नाही. एकतर हे कारण सगळा महाराष्ट्र चर्चा करतोय की या मुलीनं मोठ्यानं ओरडून ही गोष्ट का लोकांना सांगितली नाही, तिथंच जर सांगितली असती तर गुन्हेगार जाग्यावर पकडला गेला असता. ठीक आहे, एक बाजू होती, परंतु ही विचारात घेतली पाहिजे, कारण यापुढे आपण असंच जर गप्प बसलो तर प्रत्येक मुलगी तसंच म्हणेन की नाही मी नाही ओरडले, कारण हा गुन्हा आहे, तो सुद्धा तिचीसुद्धा ती चूक आहे की तिनं ओरडायलाच पाहिजे होतं, आणि कारण तिच्याकडं दुसरं काही साधन नव्हतं, शस्त्र नव्हतं, परंतु तोंडानं ओरडणं हे नक्की शक्य झालं असतं. ठीक आहे, आता घटना घडून गेलेली आहे, दोष देण्यापेक्षा किमान इतर मुलींनी किंवा महिलांनी अशा प्रकारचा काही गुन्हा घडत असेल तर नक्की आरडाओरड केली तर नक्कीच लोक धावून येतात. आणखीन बी समाजात काही लोक खूप चांगले आहेत आणि ते अशा वेळी धावून जातातही. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, राज्य परिवहन मंडळाच्या प्रेमायसेसमध्ये किंवा बसस्थानकात घडलेली घटना आहे. ठीक आहे, घटना कुठं घडते हे एक समाजाची एक चूक मला वाटते की काही घडलं की हा दोषी तो दोषी हे नाही, आपण दोषी दोषी म्हणण्यापेक्षा मूळ कारण कसं दूर करता येईल हे बघावं लागेल.
आता ते त्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी काय करत होते हे आपल्याला म्हणता येणार नाही, कारण ज्याची जबाबदारी आहे, जर शिपायाची जबाबदारी असेल तर शिपायालाच दोष द्यावा लागेल, असंच आपल्याला करावं लागेल. त्यासाठी गृहमंत्र्याचा राजीनामा मागणं मला वाटतं हे योग्य होणार नाही, कारण शिपाई जर दोषी असेल, हां एक आहे, गृहमंत्र्यांनी त्यांच्या खात्यावर वचक ठेवली पाहिजे. शिपायाला बी वाटलं पाहिजे की मी जर नोकरी नाही व्यवस्थित केली तर माझी नोकरी जाऊ शकते. या अर्थानं गृहमंत्री नक्की जबाबदार आहेत. परंतु बऱ्याच वेळा काही घटना ऑन the spot घडतात, त्याला आपण दुसरे वरिष्ठ कारणं देतो, हे मात्र आमच्या मतानं चूक वाटतं आहे मला. अच्छा, या घटनेत मला जोडायचं ते की जे पुण्यामध्ये घडलं तेच महाराष्ट्रातील सर्व बसस्थानकावर, एकही बसस्थानक महाराष्ट्रातलं सुरक्षित नाही आहे. मला माझ्या केज शहरातील बसस्थानकाबद्दल सांगायचं आहे. अनेक वर्ष आम्ही, खरं तर हे स्वतः त्या राज्य परिवहन मंडळाचं काम आहे, पण आम्हाला नागरिकांना आंदोलनं करावे लागतात. या बसस्थानकामध्ये केजच्या अनेक वेळा चोऱ्या झाल्या, अनेक वेळा दहशत निर्माण झाली, पण तिथं CCTV कॅमेरे रेग्युलर नसतात किंवा आगार प्रमुखाला सांगितलं तर थातूर मातूर काहीतरी नोकरी आपली चालू आहे तेवढं काम करतात. म्हणजे थोडक्यात चमडी बचाव, चमडी बचाव धोरण या सगळ्या अधिकाऱ्यांचं आहे. किंवा माझं राज्य परिवहन मंडळ आहे, मला काहीतरी हे करायचं आहे असं कधीच वाटत नाही या लोकांना. आणि मग फक्त थातूर मातूर कामं करायची, काहीतरी उगाच वरवरचं काम करायचं आणि आपला दिवस ढकलायचा नोकरीचा, अशा प्रकारचे अधिकारी वागताना आम्हाला स्पष्टपणे दिसतात. कुठं हित बघत नाही आहेत, राज्य परिवहन मंडळाचं हित बघणारे अधिकारी नाही आहेत, कारण त्यांनी फक्त आता स्वतःची नोकरी आणि स्वतःचा वेळ एवढंच काहीतरी त्यांचं हे दिसतंय. आणि म्हणूनही राज्य परिवहन मंडळ दिवसेंदिवस अगदी वाईट अवस्थेत चाललेलं आहे. मला एक सांगायचं की केजसारख्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा कंपाऊंड वॉल, संरक्षण भिंतीची मागणी केलेली आहे, परंतु अद्याप त्याच्यासाठी कधीच राज्य परिवहन मंडळानं जबाबदारीनं काम केलेलं नाही. केजसारख्या बसस्थानकात अनेक वेळा रात्रीच्या वेळी असुरक्षितता असते, त्या ठिकाणी कोणीच नसतं, महिला वगैरे ना तिथं थांबायचं म्हणलं तर कधी शक्यच नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की राज्य परिवहन मंडळानं फक्त असं झाल्यानंतर तेवढ्या घटनेपुरता बचाव करण्यापेक्षा सध्या सुरक्षा व्यवस्था म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करावी आणि पोलीस दलानेही किमान एक आपला व्यक्ती किंवा शिपाई हा बसस्थानकाला सुरक्षेसाठी दिला पाहिजे. कारण त्या ठिकाणी आम्ही आता मागणी करून जसं की त्या ठिकाणी एक चौकी तयार केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी पोलीसच थांबत नाहीत. पोलीस तिथं येत बी नाहीत आणि थांबत बी नाहीत. मग नुसतीच ही चौकी कशाला उभा करायची, हाही प्रश्न येतो. तर केजसारख्या बसस्थानक सुरक्षित होण्यासाठी तरी किमान या घटनेतून या अधिकाऱ्याने काही शिकावं असं आम्हाला वाटतं. कारण सध्या तरी केज बसस्थानक अतिशय असुरक्षित आहे. त्याला म्हणजे सुरक्षा जी पाहिजे चारी बाजूनं, ही सुरक्षा आपल्याला दिसत नाही आहे. म्हणून याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. हे या निमित्तानं हे सांगावंसं वाटतं, जेणेकरून पुण्यासारखी घटना केज किंवा या जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील इतर बसस्थानकावर घडणार नाही याची तरी आम्हाला काळजी घ्यावी लागेल. धन्यवाद.